इकडं तुम्ही बघू शकता भाजीला मस्त वाफा सुटल्यात बघा, मस्त आपली भाजी रेडी झालेली आहे.
भाजी रेडी झाली. दहा मिनिटं शिजवली, दहा मिनिटांनी मी दोन वेळा परतली तिला. मस्त झाले बघा वाफेवरच
आता आपल्याला ओला खोबरा आहे तो ॲड करायचा आहे आणि अशा प्रकारे आपली करडूची पावसाळी रानभाजी रेडी.
भाजी रेडी. मिक्स करू. ओला खोबरा टाकायचाच भाजी, मस्त चव चांगली लागतं भाजीची.
या ज्या पावसाळी बा हां या ज्या पावसाळी रानभाज्या आहेत ना त्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, करून घ्यायची.
आणि मिरची पण जास्त टाकायची, तिखट बनवायची
अशा प्रकारे आपली टेकल्याची भाजी रेडी.
भाजी तयार.
मस्त प्रकारे आपली इकऱ्याची भाजी रेडी झालेली मस्तपैकी. तुम्ही पण अशा पद्धतीने घरी नक्की ट्राय करा आणि एकदा तरी खा, शरीराला चांगली असते भाजी. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्याला आता recipe बघायची आहे. आता पावसाळा चालू झाला आहे, यावर्षी मे महिन्यातच पाऊस चालू झाला आहे आणि त्यामुळे ज्या पावसाळ्यात रानभाज्या येतात, करडू झाला, टेकला झाला, त्या अगोदरच आल्यात. तर त्यातलीच आपल्याला एक भाजी बघायची आहे करडूची. तर चला आपण बघूया आता. आणि करडूची भाजी, करडू झाला, टेकला, आणखी इकरा झाला, केवला झाला, या भाज्या आहेत ना त्या औषधी असतात, त्या एकदा तरी बनवून खायच्याच, शरीराला चांगले असतात. त्यातल्या आता आपण करडूची भाजी बघणार आहोत. तर चला तुम्हाला recipe दाखवतो, कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. इकडं तुम्ही बघू शकता आपण आज करडूची भाजी बनवणार आहोत. मस्त आईनी साफ करून ठेवले, त्याचे डेट असतात ना ते काढून पाला पाला घेतले मस्तपैकी. आता आपण ते स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे. तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवतो. इकडं तुम्ही बघू शकता आपण करडूची भाजी घेतले, मस्त चिरून स्वच्छ धुवून घेतले आणि त्यासाठी कांदा बारीक करून घेतलेला आहे, टॅमॅटो, लसूण आणि मिरची आणि ओला खोबरा आणि हळद, गरम मसाला, खडा मीठ आणि धना पावडर एवढे साहित्य आहेत.
स्वच्छ धुवून घेतले.
इकडं गॅसवर आपण कढाई ठेवले, त्याच्यात तेलसुद्धा टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण सुरुवातीला मिरची टाकू, लगेचच लसूणसुद्धा टाकू, ठेचलेला लसूण, नंतर लगेच कांदा बारीक केलेला, तर मस्त परतून घ्यायचा. तर चला कांदा मस्त मऊ झालेला आहे. आता आपण टॅमॅटो टाकू.
टॅमॅटो पण मस्त परतून घ्यायचा. तर त्याला कांदा, टॅमॅटो, लसूण वगैरे मस्त परतून झालेला आहे. आता आपण मसाले ॲड करू. पहिले आपण टाकायचे हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, नंतर धना पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ, आपल्याला मस्त परतून घ्यायचा.
गरम मसाला, धना पावडर, चवीनुसार
लगेचच आता आपल्याला भाजी ॲड करायची. त्याला आता आपण भाजी परतून घेऊ. ही भाजी परतताना ना व्यवस्थित परतून घ्यायची, कारण का ती भाजी सुरुवातीला आपण ॲड करतो ना तेव्हा ती जास्तीची वाटते, पण ती थोडी परतली ना की लगेच मऊ होतं.
परतून झालं एकदम मऊ होतं एकदम आणि शिजतं पण ताबडतोब. दहा मिनिटाची भाजी आहे.
आणि कधी पण कुठलीही पालेभाजी करत असली ना तर मीठ शेवटला टाकायचा, कारण की तो आपण सुरुवातीला टाकला आपल्याला वाटतं भाजी पक्की आहे, तर तो मीठ जास्तीचा पडून जातं. म्हणून जेव्हा
मी अगोदरच टाकले कारण मला बरोबर अंदाज आहे.
आईला अंदाज आहे म्हणून, तर काही ना जमत नाही. ती भाजी मऊ पडली ना मग आपल्याला समजतं आपली भाजी किती आहे, तशीनुसार मीठ मीठ टाकायचं.
पोप भरून दिसतं आपल्याला भाजी. मीठ आपण जास्त टाकतो, ते परतून झाल्यावर साफ मऊ होते एकदम.
इकडं तुम्ही बघू शकता फायनली आपली भाजी परतून झालेली आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला भाजी ॲड केली तेव्हा दाखवलेला एवढी भाजी होती आपली, आता परतून किती झाले बघा, एकदम कमी झाले. आणि आता आपण ती दहा मिनिटात शिजत ठेवायची आणि आपल्याला झाकण द्यायचं नाही, कारण की ज्या ज्या कुठल्या पालेभाज्या असतात ना त्याला झाकण देऊन नाही शिजवायच्या, असं शिजवायची.
आता त्याला दहा मिनिटं शिजून करवट पण निघून जातं मग त्याचा वाफेन.
हां, आता आपली दहा मिनिटात भाजी रेडी होईल, कारण की या भाजीला वेळ नाही लागत जास्त. इकडं तुम्ही बघू शकता भाजीला मस्त वाफा सुटल्यात बघा, मस्त आपली भाजी रेडी झालेली आहे.
भाजी रेडी झाली. दहा मिनिटं शिजवली, दहा मिनिटात मी दोन वेळा परतली तिला, मस्त झाले बघा वाफेवरच
आता आपल्याला ओला खोबरा आहे तो ॲड करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपली करडूची पावसाळी रानभाजी रेडी.
भाजी रेडी. मिक्स करू. ओला खोबरा टाकायचाच भाजी, मस्त चव चांगली लागतं भाजीची.
या ज्या पावसाळी बा हां या ज्या पावसाळी रानभाज्या आहेत ना त्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, चांगल्या असतात शरीराला, आयुर्वेदिक.
आणि मिरची पण जास्त टाकायची, तिखट बनवायची. गॅस बंद करता आता.
मी आता वाजतील बारा. मी आता अर्णवला घ्यायला आलोय शाळेत. इकडे बघा, पण अर्णवला घ्यायला आलोय स्कूलमध्ये. आज त्याचा शाळेचा पहिला दिवस. Mickey Mouse first day of selfie. इथे पोरांसोबत फोटो होतो, फोटो काढतात बघा, मिकी माऊस सोबत फोटो काढतात बघा छोट्यांच्या.
शेटला बरं
तुम्ही बघू शकता आता सुटले आहेत प्ले ग्रुपची पोरं. इकडे बघा आपला अर्णव भाई, अर्णव भाई आलेला आहे.
मस्त पैकी ये लागते तेव्हा तेव्हा तोंडात बघत
तो बघते बघा
लाईनीला राहायचं. पोराई बॅग खांद्यावर घेतले, त्याची बॅग बाहेर ती बघ खेळते.
अर्णव भाई आपला लर होता, लरते की तोंडा बोटा घालते नाही नाही लरे
नाही नाही लरे नाही लरे नाही
लरे नाही तो फक्त बोटा तोंडा घेतला नाही. इकडे बघा एकदम शिस्त पद्धतीने लाईनीशीर पोरा पहिली तिकडे सेल्फी करतात. चला फायनली आता ज्युनियरची पोरं आलेली आहे तिकडे बघा, त्याच्यासोबत मिकी माऊस पण आलेले आहे मस्तपैकी.
काम कर इकडे मागे
इकडे बघा आपला अर्णव शेट पण आलेला आहे.
लढत होता का अर्णव?
इकडं तुम्ही बघू शकता आपल्याला आज टेकल्याची भाजी बनवायची आहे. इकडे ताटात आईने मस्त साफ वगैरे करून ठेवले. आपण ॲक्च्युली कालच आणली होती पण ती तेव्हा दाखवली नव्हती. आता आईने काल मस्त पालव पाला आणि ते डेट असतं त्याचे ते साफ वगैरे काढून पाला सेपरेट पिशवीमध्ये फ्रीजमध्ये ठेवला होता.
दे करल्यान ते साप नुसता पाला पालाच जायचा, कारण ही भाजी जरा ओजीव ओजीवच असतं.
तर आज एकादशी आहे, तर आई बोलली की टेकल्याची भाजी बनवू आपण, recipe दाखवू.
कोवली हातच घालायची.
तर चला आता आपण बनवूया. इकडे बघा मस्तपैकी फ्रेश पाला आहे, फ्रीजमध्ये ठेवला तर मस्त फ्रेशच आहे बघा. इकडे बघा तुम्ही बघू शकता आपण टेकल्याची भाजी मस्त कापून घेतली आणि स्वच्छ पाण्यात धुवून तिला आता नितळत ठेवले मस्त. आणि इकडे बारीक कांदा, टॅमॅटो, मिरची आणि लसूण घेतलेला आहे आणि ओला खोबरा किसून घेतले. त्याच्यानंतर धना पावडर, गरम मसाला, हळद आणि खडा मीठ एवढं साहित्य घेतलं. चला आता आपण recipe स्टार्ट करू. इकडे बघा मोठी कढाई ठेवले गॅसवर. आता आई तेल टाकतं.
दोन डवले तेल टाकू,
चला तेल गरम झालेले आहे मस्तपैकी. आता आपण मिरची टाकू तेलामध्ये, त्याच्यासोबत लगेच लसूण टाकायचा आणि लगेच कांदा पण टाकून घेऊ.
लसूण, कांदा
मस्त तेलामध्ये आपल्याला खमंग परतायचा आहे तांबूस होईपर्यंत. कांदा, लसूण आणि मिरची मस्त परतून झालेले आहे. आता आपण त्याच्यात टॅमॅटो टाकू.
चला आता आपण काही थोडे मसाले टाकू. अगोदर आपल्याला हळद टाकायचे आहे.
हळद, धना पावडर, गरम मसाला आणि त्याच्यासोबत मीठ पण टाकू.
त्याला मस्त परतून घेऊ.
टाकू भाजी.
आता आपण टेकल्याची भाजी जी मस्त स्वच्छ धुवून चिरून घेतली होती ती ॲड केले, ती पण आता परतून घ्यायची. पावसाळी रानभाजी मस्त औषधी असते.
काही उमवतान पण मी उमवली नाही, पण आता परतून झाली का त्याच्यावर ढाकण नाही देणार. तो भाजीचा करवाट पण आहे ना तो निघून जातो, ढाकण नाही द्यायचं.
प्रत्येकाने ही भाजी ना पावसाळ्यात एकदा तरी खाल्लीच पाहिजे. मस्त औषधी असते नैसर्गिक. ही पावसाळ्यातच भेटते. टेकल्याची भाजी झाली, करडूची झाली, केवला झाला, इकऱ्याची भाजी झाली.
इकरा, इकऱ्याची भाजी.
या भाज्या पावसाळ्यातच भेटतात. रानभाज्या आहेत या, पावसाळी रानभाज्या.
आता बारीक गॅस करता,
या भाज्या औषधी असतात, एकदा तरी नक्की करा.
गॅस बारीक ठेवले.
आता आईने गॅस बारीक केले.
नंतर मग शिजून झाल्यावर खोबरा टाकूया, ओला नारळ. दहा मिनटं झाली. आता बघू भाजी आपली. एक मिनटं मी परतली ती एक वेळा, तर परत परत तिला मस्त आता होतायले. पाच एक मिनटं अजून शिजवू थोडी आणि खोबरा टाकू त्याच्यात. ही भाजी कशी शिजन आहे लवकर, कड्डूची याची शिजत. आणि ढाकण नाही दिला विनी, ढाकण नाही द्यायचा. ही भाजी जरा करवाट असतं ना, तो वाफेन जरा तो करवाट पण निघून जातं. पाच
इकडं आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. आता आपण याच्यात खोबरा टाकू.
झाली भाजी तयार. खोबरा टाकून जाऊ. मस्त झाले बघ. गॅस बंद करू. ओला खोबरा.
मस्त परत एकदा मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपली टेकल्याची भाजी रेडी.
भाजी तयार.
मस्त पावसाळी रानभाजी. या पावसाळ्यातली पहिलीच भाजी आपण बनवलेली आहे, टेकला.
इकडे बघा, तुम्ही बघू शकता आज आपल्याला इकऱ्याची भाजी बनवायची आहे, पावसाळी रानभाजी. इकडे बघा, इकरा मस्तपैकी
कोवली आहे मस्त.
कोवली आहे लुसलुशीत. आता आपण त्याला साफ करून घेऊ. चला आता आपण recipe बनवायला स्टार्ट करू. इकडे आपण इकऱ्याची भाजी घेतली, ती मस्त स्वच्छ धुवून कापून वगैरे घेतले मस्तपैकी. इकडे ओला खोबरा आहे, ओला खोबरा टाकायलाच लागतं पालेभाज्यात, कुठलीही पालेभाजी असली ना ओला खोबरा टाकला चांगली लागतं. इकडे टॅमॅटो घेतले, कांदा बारीक करून घेतले, हिरवी मिरची आपली लवंगी, मीठ घेतले, धना पावडर, गरम मसाला आणि हळद, एवढे साहित्य आहेत. तर चला आता आपण recipe करूया. इकडे आपण गॅसवर कढाई ठेवले, आता आपण गॅस पेटवून घेऊ. गॅस पेटवलेलीच आहे. आता आपण तेल टाकू एक डवली. चला आपलं तेल गरम झालेलं आहे. सर्वात अगोदर आपण मिरची टाकू. तर लगेचच आपल्याला आता कांदा टाकायचा आणि लसूण मस्त तेलावर फ्राय करून घ्यायचा. या अगोदर आपण ज्या recipe बघितल्या ना करडूची, टेकल्याची, सेम प्रोसेसने करायचे. इकडे तुम्ही बघू शकता आपला कांदा, मिरची आणि लसूण मस्त तांबूस रंगावर परतून झालेले आहे मस्तपैकी. आता आपण त्याच्यात टॅमॅटो ॲड करू आणि टॅमॅटोसुद्धा मस्त मेल्ट करून घेऊ. चला आता आपण मसाले टाकून घेऊ. सर्वात अगोदर हळद टाकायची, त्याच्यानंतर गरम मसाला, नंतर धना पावडर आणि चवीनुसार मीठ. चला मसाले ॲड करून झाले. आता आपण मसाले पण परतून घ्यायचे. चला मसाले परतून झाले, आता आपण भाजी ॲड करू. चला भाजी ॲड करून झालेली आहे, आता आपण भाजीला परतून घेऊ. चला आपली भाजी परतून झालेली आहे मस्त. इकडे बघा टाकली तेव्हा किती होती ना, आता बघा किती कमी झाले. आता आपण दहा मिनिटं शिजवू भाजीला. इकडं तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झाले आहेत. ते दहा मिनिटात आपण बारीक गॅस ठेवली होती आणि दोन वेळा परतून झालेली आहे. तर चला आता आपण ओला खोबरा ॲड करू त्याच्यात. आता आपण गॅस फास्ट ठेवले, एकदा शेवटचा परतून घेऊ. आता खोबरा ॲड केले ना, बघा अशा प्रकारे आपली इकऱ्याची भाजी रेडी झालेली मस्तपैकी. तुम्ही पण अशा पद्धतीने घरी नक्की ट्राय करा आणि एकदा तरी खा, शरीराला चांगली असते भाजी. तर आज आपण पावसाळी रानभाज्या तीन बघितल्या. पहिले बघितली टेकल्याची, नंतर बघितली करडूची, त्याच्यानंतर बघितली इकऱ्याची. तर कशा वाटल्या तुम्हाला recipe कमेंट करून नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि एकदा या भाज्या या पावसाळ्यात ट्राय करा.